हे बघा मित्रांनो, हे पूर्ण white cement आपण आता लावून घेतोय. कशासाठी? हे आपली एवढी रूम आहे तिकडून इथपर्यंत. हे आता हे सेकंड कोट आहे. सकाळी सकाळीच आपण जाऊन आणि बघितलं माणूस आणि करून घेतलं. का आता पाऊस बिऊस नाही आहे, उन्हाचे दिवस आहेत. आणि त्याच्यात परीची पण तब्येत जरा खराब होती. त्याच्यात काय, परीची तब्येत खराब होती. मग आता तब्येत खराब आहे तर काय, तिला डॉक्टरकडे नेऊन आणलं पटापट. गेलो, घेऊन गेलो डॉक्टरकडे आणि लगेच गोळ्या बिळ्या केल्या. कारण 2 दिवस झाले तिला ताप येतो, आज दुसरा दिवस आहे. मग पटापट मुलांचं करायला लागतं, कारण की कसं आहे, लहान मुलांना ताप लवकर पटापट डोक्यात जाऊ शकतो. बरं, आणि हे करणं पण फार गरजेचं होतं, कारण मागच्या वेळेस <clears throat> तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल की जी बेडरूमची साईड आहे ती थोडंसं पाणी झिरपत होतं आपलं. तरी मागच्या बाजूला त्या लोकांनी ही जी बाजू आहे तिथली जी भिंत आहे बाहेरची, बाहेरच्या भिंतीला सिमेंट वगैरे लावलं आहे सोसायटीने. पण ही जी खिडकी आहे, खिडकीच्या वरती जो छज्जा आहे तिथे थोडासा क्रॅक आहे. मग तो क्रॅक असल्यामुळे काय होतं, पाणी थोडं झिरपते तिथे, थोडी भिंत ओली होते. आता ते पण बघूया, आता तिथे काहीतरी प्लॅस्टिक विस्टिक काहीतरी लावायला लागेल. इकडे इथेही प्लॅस्टिक लावायचं आहे, कारण की बघा इकडे दाखवतो तुम्हाला, ते काही लोकांनी आपल्याकडे इथे वरच्या बाजूला त्यांनी प्लॅस्टिक लावून घेतलं आहे. बघा दिसतंय, इथे लावलं आहे, तिथे लावलं आहे. कारण हे जे पत्रे जे आहेत ना, हे झालेत जुने. म्हणजे पत्रे जुने झाल्यामुळे काय होतंय, वरून तिथून पाणी टिपकतं, पाणी टिपकतं मग ते सगळं इथे जमा राहतं. आणि मेन म्हणजे कसं आहे, आपली इथली बाजू जी आहे वरची, हे बघा, हे ओपन आहे, मग इथे सर्वात जास्त पाणी पडतं आणि ते सगळे इकडून या बाजूने इथे जमा राहतं. यांच्याकडे तर तळच असतं. दाखवेन तुम्हाला, भरपूर पाऊस वगैरे झाला ना दाखवतो, तेव्हा तुम्ही बघाल. हा एक्स्ट्रा काय राहिलं असेल तर त्या बाजूला ते बेडरूमला थोडंसं लिकेज होतं ना, तर तिथे थोडं लावून टाका, उरलं असेल तर. इथे ही जी बाजू आहे ना, ही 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 इथे पण पाणी भरपूर पडत होतं, कारण हा जो पत्रा आहे मागच्या वर्षी तुम्हाला दाखवलं होतं मी ब्लॉगमध्ये, तो फुटला होता. तर आता तो चेंज केला, एवढा भाग 2 पत्रे लावले त्यांनी चेंज करून. आणि थोडंफार आपलं सामान आहे इथे, हे कचरा आहे हा टाकायला लागेल. आणि इथे हे काय आपलं नाही, हे आता ही पिशवी त्या लोकांनी सामान आणलं होतं ते आहे. बाकी white cement किती 15 किलोचं white cement लागला आपल्याला. आणि एक सोल्युशन होतं, ते सोल्युशन घेतलं सुनंदा म्हणून. इकडे लावून टाका या या.
तिथंच गळतंय जास्त.
त्याचा खर्च म्हणायला गेलं तर यांना माणसांचे 2.5 आणि सामानाचे 2, आता टोटल 4-4.5 हजार रुपये लागले आपल्याला खर्च. प्लस त्याच्यामध्ये कसं ती परी पण आजारी होती, आता तिला पण पटकन डॉक्टरकडे घेऊन गेली. तरी प्लॅस्टिकचं अजून राहिले, तो खर्च करावा लागेल. आता इथे बघा यांनी कसं ह्या बाजूला पूर्ण प्लॅस्टिक लावून घेतलं, कारण की हा छज्जा इथे आहे आणि रूम थोडी पुढे आहे, त्यांचं ते भिजतं त्या बाजूने, त्याच्यामुळे मग दरवर्षी लावतात ते असं आहे. चला येऊ दे, भेटू आपण मग थोड्या वेळाने. तर पूर्ण हे मारून झालेलं आहे white cement. तिकडचा त्या कॉर्नरचा कचरा वगैरे वगैरे होता तो काढला आहे पूर्ण व्यवस्थित. आणि आमचा जो काही असेल कचरा <clears throat> हे आपल्या सोफ्याचं आहे. आता हे कोणाचं आहे आपल्याला माहिती नाही, ते विचारू आपण कोणाचं आहे ते. आणि ही गादी हे आपलं आहे एवढं. हे पत्रा वगैरे आपलं नाही, कारण की पत्रा हा वरचा जो तुटलेला होता तो कोपऱ्यातला तो काढून टाकला त्यांनी. <clears throat> हे रॅबिट आहे, हे रॅबिट पण आपलं नाही आहे, पण त्या कोपऱ्यात ठेवलं होतं. बाकी हे माहिती नाही कोणाचं काय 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 सामान आहे. हे जे आहे ते आता white cement आणि त्यांचं लागलं ते गोणी ते घेऊन जातील असं आहे. खोलू नको ना, कशाला खोलते रे? काय आहे त्याच्यात? कपडे आहेत काय?
कपडे आपले नाही ते सृष्टी सांचे
हा कपडे बिपडे ठेवलेत बाहेर.
कोणी कपडे ठेवले
बरं ते इथेच होता, ही गोणी इथेच होती, ही गोणी तिकडे नव्हती. ही जी गोणी आहे हे बघ, हे हे आणि ते ते इथेच होतं. बाकी हे रॅबिट आहे, हे आपलं जे सामान जे आत्ता लागलं होतं ते गोणीत, या गोणीत आहे. ही गादी आपली आहे, या वरचा जो पियानोचा कपडा आहे, प्लॅस्टिक आहे. आणि हे सोफ्याचं जे सामान आहे, सोफ्याचं जे होतं हे फक्त आपले हे आता टाकायचं आहे बस, बाकी काहीच नाही. काम पण झालेलं आहे. यांना जरा मदत करायला सांगतोय, थोडंफार सामान आहे ते खाली न्यायला, म्हणजे हे टाकता येईल ना बाहेर नेऊन कचऱ्यामध्ये. काय ग? तर मित्रांनो आता हे बघा सगळी साफसफाई पण झाली आहे. माझं जे प्लास्टिक होतं ते या बाजूला जे आम्ही 1-2-3 वर्ष वापरतोय ते इकडे ठेवलं आहे. आणि जो कचरा होता आपला तोही टाकलेला आहे. हा जो कचरा आहे तो आपला नाही, हा दुसऱ्यांचा आहे, त्याच्यामुळे इकडे ठेवलं आहे. हे सीट बीट होते ते या बाजूला टाकून दिले. ओके चला, आता मी काय सकाळपासून आंघोळ पांघोळ काहीच केलेली नाही, तेवढाच नाश्ता बिस्टा केला होता. आता जातो आंघोळ करतो मस्तपैकी आणि जेवतो नंतर, कारण कसं आहे आता उद्या पण माझी सुट्टीच आहे, त्याच्यामुळे हे एक राहिले फक्त टाकायचं, हे मी नंतर नेऊन टाकेन. एकच गोष्ट राहिली टाकायची.
तर आता आलोय घरामध्ये. वाजलेत बघा किती, 2:30 वाजलेत. वरून आलो खाली आणि हिची तब्येत खराब होती, त्यामुळे हिला नेलं डॉक्टरकडे. काय मग, बरं आहे का आता?
हा.
तिला आता या गोळ्या बिळ्या दिल्या. तिचे एकच डॉक्टर आहे जो पहिलेपासून. मध्ये ते दुसरे डॉक्टर होते, त्यांच्याकडून गोळ्या घेतल्या, पण त्याचा काय असर पडला नाही तिच्यावर.
मी काय का फोडलंय हे?
शेवटी घेऊन गेलो, डॉक्टरांनीच फोडले ते. ते पाऊस दिले आहेत, हे बनवून द्यायचं आहे तिला. हां.
किती दिवसाचा कोर्स आहे हो? 10 का? 1, 2, 3, 4, 5.
10 नाही, 5 दिवसाचे आहेत. 5 दिवसाच्या गोळ्या आहेत. पॅरासिटामॉल 3 टाईम आहे तिला.
आणि तुला 10 वर्षाचा डोस घ्यायला जायचे त्याच्याकडे.
बाकीच्या 2 टाईम आहेत. हां, 10 वर्षाचं एक तिची लस आहे, ती पण घ्यावी लागेल तिला.
का नाही बघ.
ओ, ह्याच्यात लाडू.
100 रुपयाला चांगलं आहे.
लाडू तिथलाच होता.
चांगलं आहे का?
नवीन नाही ती पिशवी, चांगलंच असणार ना. घे खा. 2 दिले होते, एक मला दिलेला, एक तिला दिलेला.
दीदी, तुझा तो उष्टा आहे तो.
असं आहे. आता हिची रिडिंग वगैरे एकदम मस्त झालेली आहे.
नाही, मी खाल्लं.
आणि बऱ्याच दिवसांनी आपण ब्लॉग बनवतोय, बऱ्याच दिवसानंतर.
बघू का कसं आहे?
आता मला वाटतं भरपूर किती 20-25 दिवस, एक महिन्याच्या वर झाला असेल. काय काय एक महिन्याच्या वर झालं का? हां, I think एक महिन्याच्या वर झाला असेल. मध्ये जरा मी तुम्हाला खबरबात दिली होती,
मला नको, चल मी घेतो.
माझ्या चुकीमुळे जरा भांडणं झाली, त्याच्यामुळे अभी सब ठीक है, अभी सब ओके, बेहतर है, बढिया आहे. यांच्या शाळा वेळ आता सुरू झाल्यात. आज तारीख आहे 22 ना 23, किती तारीख आहे?
बाहेर दे.
सोमवार, मंगळवार, काय आज सोमवार आहे ना?
मंगळवार आहे आज.
मंगळवार, 25 तारीख, 25 तारीख आहे आज. तर शाळा वेळा सुरू झाले 5-10 दिवस झाले त्या लोकांना. चाललंय आता बघू हिची तब्येत काय होते काय नाही ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगच्या अपडेटमध्ये दाखवतो. वरचं काम जे होतं ते तुम्हाला दाखवलं आणि ते गरजेचं पण होतं, कारण की कसं आहे हे बघा, हे सगळं काम मागच्या वर्षी आपण करून घेतलं सिलिंगचं. हे इथे इथे खड्डा व्हायचा, इथे लिकेज वगैरे होत होतं. आणि लास्ट इयर हे बघा, इथे दाखवतो, हे बघा, इथलं पण पूर्ण बेडरूमचं काम करून घेतलेलं आहे आपण.
तरी 400 रुपये घेतो तो आता चेक करायचं. 400 रुपये.
काय काय ठिकाणी ओलं होते बघा, इथे दिसतंय का तुम्हाला ओली ओल दिसत असेल तुम्हाला इथे. आणि काय काय ठिकाणी क्रॅक पण आहे ते बघा, दाखवतो, हे बघा. आणि हा नेहमीचाच क्रॅक आहे, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे त्याचा, नेहमीच तो क्रॅक येतोच. त्याला जरा ते बोलतात ना, जरा ते हे लावायला लागेल, white cement वगैरे घेऊन आणि वॉलपुट्टी वगैरे असं ते क्रॅक भरायला लागतील त्याचे बस. तर आजचा जो ब्लॉग आहे तो मी काय करतो, इथेच करतो एंड. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, बघूया कसं काय होतं काय ते. आणि तिला खिचडी बिचडी द्यायला सांगितले आहे, डाळ भात वगैरे. चला मग नवीन ब्लॉगमध्ये भेटूया, बाय बाय.